आता नाशिक रोडमध्ये घर घेणे झाले अधिक सोपे. लॅम्ब रोड, महाराजा बस स्टॉपच्या मागे एच बी कन्स्ट्रक्शनचा नवीन प्रोजेक्ट आता आपल्या सेवेत. अत्यंत वाजवी दरात टू बी एच के व थ्री बी एच के फ्लॅट्स उपलब्ध. व्यावसायिक वापरासाठी गाळे म्हणजेच शॉप्स देखील उपलब्ध. उत्तम लोकेशन व सर्व सोयी सुविधांसह. बुकिंगसाठी आजच संपर्क करा नऊ आठ पाच शून्य पाच शून्य आठ पाच आठ एक किंवा आठ आठ पाच पाच शून्य नऊ सात एक चार तीन.
महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी एकोणतीस व तीस डिसेंबर ही अंतिम मुदत असल्याने इच्छुक उमेदवारांची अर्ज भरण्यासाठी धावपळ सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी नाशिक रोड येथील विभागीय कार्यालय परिसरात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलीस ठाण्याच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून संयुक्तपणे सुरक्षा व्यवस्था राबवण्यात येत आहे. विभागीय कार्यालय परिसरात सकाळपासूनच पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आला असून संपूर्ण परिसरावर बारकाईने नजर ठेवण्यात येत आहे. या बंदोबस्तामध्ये पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुखसह पोलीस उपनिरीक्षक तसेच अडतीस पोलीस अंमलदारांचा समावेश आहे. अर्ज दाखल करण्यासाठी येणाऱ्या उमेदवारांचे समर्थक, पदाधिकारी व कार्यकर्त्यांची वाढती गर्दी लक्षात घेता खबरदारीचा उपाय म्हणून हा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. निवडणूक प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडावी यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून नागरिकांनी व राजकीय कार्यकर्त्यांनी कायदा व सुव्यवस्थेचे पालन करण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अझीज सय्यद, नाशिक.